बघा, दोन भावांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार असे आहे. सहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच होईल, तर मोठ्या भावाचे आजचे वय किती? वयवारी या घटकावरील हा प्रश्न लेकरांनो सोडवायचा कसा? असे असंख्य प्रश्न अभ्यासण्यासाठी वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. हा लहान भाऊ आणि इथं लिहा मोठा भाऊ. बघा, दोन भावांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार, ज्या म्हणजे इथं लहान भावाचं गुणोत्तर कोणतं तर तीन, जो भाऊ मोठा आहे त्याचं गुणोत्तर कोणतं असणार हो तर चार. जो अंक लहान ते गुणोत्तर लहान भावाचं, जो अंक मोठा ते गुणोत्तर मोठ्या भावाचं. त्यांची ही लेकरांनो आजची काय वयाची गुणोत्तर किंवा समीकरण म्हणा. ओके, लक्ष द्या. प्रत्यक्षात त्यांची आजची वय काय काढण्यासाठी चलपद यक्स वापरू. लक्ष द्या. गणित म्हणते सहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच होईल. मात्र मनाशी प्रश्न असा करा का सहा वर्षानंतरची त्यांची वय किती? हे समीकरण स्वरूप वय आणि वयांची मांडणी आपण करत आहोत. मनाशी प्रश्न असा करा की सहा वर्षानंतरची सहा वर्षानंतरची वयाची काय तर समीकरण. त्यासाठी या समीकरणामध्ये सहा मिळवा, या वयाच्या समीकरणामध्ये सहा मिळवा. लक्ष द्या. आता तीन यक्स अधिक सहा छेदस्थानी लिहा चार यक्स अधिक सहा. सहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच होईल असं गणित म्हणते, म्हणून हे गुणोत्तर चारास पाच. त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की पाचचा तीन यक्स अधिक सहा सोबत बराबर चिन्ह चारचा चार यक्स अधिक सहा सोबत. पाच आतील पदाला गुणिला आहेत म्हणून पाच तिरी पंधरा यक्स अधिक पाच सक तीस, आता चार चूक सोळा यक्स अधिक चार सख चोवीस. या तीस कडे या चोवीस ला येऊ द्या आणि सोळा यक्स कडे पंधरा यक्स जाऊ द्या. येतानी चोवीस वजा, जातानी तीस वजा. ही वजाबाकी आली सहा सर आणि ही वजाबाकी यक्स, म्हणजे यक्स ची किंमत सहा मिळाली. प्रश्नामध्ये मोठ्या भावाचं आजचं वय किती असा प्रश्न, मोठ्या भावाचं आजच्या वयाचं समीकरण काय तर चार यक्स, म्हणून या चार यक्स मध्ये मिळाल्या यक्स ची किंमत मांडा. जसं की चार यक्स बराबर चार गुणिला सहा बराबर काय हो चोवीस वर्ष. हे मोठ्याचे म्हणजेच मोठ्या भावाचे वय. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.